प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र माधवी घरी आलेली आहे. माधवीला हा सगळा प्रकार समजलेला आहे आणि त्याच वेळेला ती मुक्तावरती खूप चिडते. मुक्तावरती चिडून आता माधवी सांग, इतकी मोठी गोष्ट आता तू माझ्यापासून लपवलीस, तुला काहीच वाटलं नाही का की आईला कळवावं? आणि ती मिहिका कशी काय लग्न करून तिकडे गेली? काय हा प्रकार आहे सगळा? मुक्ता, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस असं म्हणत माधवी मुक्ताला खडे बोल सुनावते. ती मुक्ताला सांगते, हे जर का तू जर का हिला घरात घेऊन आली नसतीस ना तर हे सगळं घडलं. या बाईला सावनीला या घरात तू घेऊन आली नसतीस ना तर कदाचित हा प्रकार घडलाच नसता. पण तुझा मूर्खपणा नडलाय तुझ्या कुटुंबाला पण आणि आपल्या कुटुंबाला पण. मुक्ता, तुला ना मला खूप राग आलेला आहे. तू जर का सावनीचा लग्नाचा घाट घातला नसतास, त्या हर्षवर्धन आणि सावनीच्या लग्नामध्ये इतकं इंटरफेअर केलं नसतंस तर कदाचित मिहीर आणि मिहिकाला ही किंमत मोजावी लागली नसती. आणि अजूनही तुझे डोळे उघडले नाहीयेत, अजून सुद्धा डोळे न उघडता या सावनीला या घरात घेऊन आलेस. आत्ताच्या आत्ता हिची हक्कलपट्टी करायची असं म्हणत चिडलेली माधवी पुढचा मागचा कोणताही विचार न करता ताबडतोब तिला घराबाहेर हकलून दे असं ठामपणे सांगायला लागते. आता मात्र इकडे लगेचच मुक्ता म्हणते, आई ग तू ऐक ना. यावरती माधवी म्हणते, बास झालं, तुझं मी खूप ऐकलं. ही बाई या घरात काय करते याचा मला जाब देण्यापेक्षा हिला पहिली हकलून लाव, ही माझ्या घरात अजिबात थांबता कामा नये असं म्हटल्यावरती इकडे आता लगेच बोलायला लागते सावनी, तुमच्या घरात मी मुळीच नाहीये, मी आहे सागरच्या घरामध्ये, ते पण मुक्ताची गिल्टमुळे तिने मला आणलंय, तिच्याचमुळे आता माझं लग्न मोडलंय. तुम्ही म्हटलात ना की मुक्तानेच हे सगळं केलंय, तिच्याचमुळे माझं लग्न मोडलंय. लग्न मोडल्यामुळे तिला गिल्ट आहे, मग मी कुठे जाणार म्हणून तिने इकडे आणलंय. उगाचच या सगळ्याचा उहापोह करत बसू नका असं म्हणत सावनी आता माधवीवरती चिडते. माधवी म्हणते, असं का मुक्ता, तू ऐकणार आहेस की नाही? तू हिला घराच्या बाहेर काढणार आहेस की मी हिला फरफटत घराच्या बाहेर काढू? यावरती सावनी म्हणते, तुम्ही मला काय घराच्या बाहेर काढाल, काय तुमची हिंमत? मग मात्र आत्ता इकडे आत्तापर्यंत शांत असलेला सागर जबरदस्त चिडतो आणि आता सागर म्हणतो, तुझ्यासारखी बाई ना इतकी उपकारांच्या ओझ्याखाली दबली असून सुद्धा माज काही तुझा कमी होत नाही ग. इतका माज तुला येतो तरी कुठून ग? म्हणजे हा माज तुला दाखवण्यासाठी तुझी लायकी तरी आहे का ग? असं म्हणत सागर आता सावनीची चांगली खरडपट्टी काढतो आणि तो सावनीला एक गोष्ट खडसावून सांगतो, जर का इतका माज असेल ना तर चाल घर सोडून निघून जा, आदित्यचं काय करायचं ते मी बघेन. तुला एक गोष्ट सांगतोय, माझ्या आईसारखे आहेत तर त्यांना जर का उलट बोललीस तर खबरदार. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे, मी घर सोडून निघून जाते. सागर म्हणतो, चल बॅग भर, ताबडतोब निघ, आदित्यचं काय करायचं ते मी बघतो. तुझ्यासारखी आई त्याला लाभली ना तर तो मुलगा आयुष्यातून कायमचा उठेल असं म्हणत सागर आता एकदम कडक स्टँड घेतो. सावनी जरा गप्पच बसते. तोपर्यंत चिडलेली माधवी मुक्ताला म्हणते, हिला तर मी घराबाहेर काढूनच राहीन, पण त्या मिहिकाचं का? मिहिकाने का केलं हे लग्न? यावरती आता मात्र मुक्ता घडलेला प्रकार सांगते. मुक्ता सांगते, त्या दिवशी असं घडलं होतं. म्हणजे आता त्यांनी रूम डेकोरेट करण्यासाठी बोलवलं आणि सगळ्यांच्या समोर असं भासवण्याचा प्रयत्न केला की हे सगळं मिहिकाने घडवून आणले आणि मीडियासमोर बदनामी केली. यावरती माधवी म्हणते, बदनामी झाली तर झाली, पण हे सगळं करायची काय गरज होती? ज्याच्यासोबत लग्न करायचं होतं त्या माणसाने तिला एक्सेप्ट केलं होतं ना, मग हा सगळा तमाशा करायची गरजच काय मिहिकाला? मिहिकाने हे लग्न करून सगळ्यात मोठी चूक केलेली आहे. मला मिहिकाचं हे वागणं बिलकुल पटलेलं नाहीये, असं म्हणत चिडलेली माधवी आता रागारागामध्ये सगळा राग मुक्तावरती काढायला लागते आणि मुक्ताला जाब विचारायला लागते. आता मात्र या सगळ्यामध्ये मुक्ता काय उत्तर द्यावं हे तिला काहीच कळत नसतं. मुक्ताला आपण काय बोलतोय, काय करतोय या सगळ्याचा आता मात्र खूपच पश्चाताप होत असतो. माधवी म्हणते, मी आत्ता थांबणार नाहीये, ताबडतोब जाऊन आता मी मिहिकाला भेटणार आहे. मिहिकाला भेटल्यावरतीच मग काय करायचं ते मी ठरवेन, असं म्हणत आता ताबडतोब तिकडे जाण्यासाठी माधवी निघते. तोपर्यंत इकडे इंदिरा येते. इंदिरा म्हणते, मी तुमच्या लेकीला ते समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुमच्या लेकीला कोणतीही गोष्ट ऐकायचीच नाहीये. या सावनीला या घरात आणल्यामुळे हे सगळं घडतंय. सावनी म्हणते, सिरियसली? म्हणजे आता तुमच्या दोघींच्या मध्ये इतकी भांडणं आहेत तरी सुद्धा तुम्ही दोघी माझ्यावरती उलटणार? असं म्हणत सावनीला आता इंदिरा सांगते, एक गोष्ट लक्षात, तुझी या घरातनं हकलपट्टी तर होणारच आहे. आता माझ्या जोडीला ती पण आले ना 102 वाली, आता बघ मी काय करते ते, असं म्हणत इंदिरा आणि आता इकडे माधवी दोघी मिळून इकडे सावनीची रवानगी करण्यासाठी सज्ज असतात. मुक्ताच्या विरोधाला फेटाळत आता मात्र इकडे त्या दोघी जणी मिळून सावनीला हकलपट्टी करायला निघतात. पण त्याआधी सगळ्यात मोठा विषय असतो तो म्हणजे सॉल्व करायचा असतो, तो म्हणजे आता इकडे मिहिकाचा. मग मिहिकाला भेटण्यासाठी इकडे माधवी निघते. तोपर्यंत इकडे आता माज दाखवत हर्षवर्धन रागारागात माधवीकडे पाहतो. माधवी म्हणते, साप आहे साप, म्हणजे आता सगळ्यात आधी सागरचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तेवढं करून सावनीशी लग्न करण्यासाठी माझ्या मुलीने तुला तयारी दाखवली, तरी सुद्धा तू काय केलंस? तर तू आता या सगळ्यामध्ये माझ्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला निघालास. तुला ना मी अशी तशी बिलकुल सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये जर का तू हे जे करतोयस ना त्याची तुला पापाची फळं भोगायला लागतील. तितक्यात मिहिका बाहेर येते. मिहिका बाहेर आल्यावरती माधवी खाडकन तिच्या एक थोबाडीत ठेवते आणि का हे केलंस मूर्ख मुली, आता मी वंदूला काय तोंड दाखवू, असं म्हणत चिडलेली माधवी आता मिहिकाच्या थोबाडीत देते. त्यावरती मिहिका सांगते, मी तुला जे सांगते ते ऐकण्याचा प्रयत्न कर, हर्षवर्धन सोबत मी माझ्या मर्जीने लग्न केले. माधवी म्हणते, ठीक आहे, तू मर्जीने लग्न केलंयस ना, आता मी सांगते मुक्ता तुला सांगते, तुझ्यामुळे हिचं आयुष्य बर्बाद झाले ना, आता मात्र आयुष्यात मला तुम्ही दोघींनी पण तोंड दाखवू नका.
मग मात्र इकडे मिहिकाला खूप वाईट वाटतं. आपल्यामुळे जर का मुक्ताताईवरती ही वेळ आली तर मात्र आपण स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही हे तिला समजतं. आणि या सगळ्यामध्ये मिहिका आता मात्र सांगण्याचा प्रयत्न करायला लागते की माझ्यामुळे तू ताईसोबत असं वागू नकोस. यावरती माधवी म्हणते, मी कसं वागायचं ना ते मी ठरवणार आहे. माझं म्हणणं तुला पटत नसेल तर मात्र या सगळ्यामध्ये मी आत्ताच्या आत्ता निघून जाते. यावरती हर्ष म्हणतो, आता मी तुमचा जावई आहे. ज्याप्रमाणे सागर तुम्हाला जावई म्हणून मान्य नव्हता पण तरीसुद्धा तुम्ही सागरला जावई म्हणून मान्य केलं ना, त्याचप्रमाणे मला सुद्धा जावई म्हणून मान्य करून घ्या, मी तुमच्या मिहिकाला खुश ठेवेन. यावरती चिडलेली माधवी सांगते, सागर आणि तुझं कंपॅरिझन कधी कधी होऊ शकणार नाही. यावरती आता मात्र हर्ष म्हणतो, हे ठरवणार कोण, तुम्ही का? तुम्ही ठरवणार की माझं आणि सागरचं कंपॅरिझन होऊ शकत नाही? नाहीच होऊ शकत कंपॅरिझन. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये सागर माझी बरोबरीच करू शकत नाही. माधवी म्हणते, खबरदार, सागरच्याबद्दल काही बोलायची तुमची लायकीच नाहीये. असं म्हणत चिडलेली माधवी आता खूप रागारागामध्ये इकडे पाहते आणि आता ती ताबडतोब हर्षच्या एक मुस्काटीत ठेवून देते आणि मिहिकाचा हात धरून तरातरा तिला घरी आणते. घरी आणल्यावरती ती मिहिकाला विचारते, काय घडलं होतं, मला सगळं कळलंच पाहिजे. मग मात्र मिहिका घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगते, इतका प्रकार घडल्यानंतर सगळ्या बातम्या पेपर आउट झाल्यानंतर मग मात्र माझ्यासमोर कोणताही पर्याय नव्हता, मला कोणताही पर्याय नव्हता हे सगळं एक्सेप्ट करण्याशिवाय. त्यानंतर त्याने मला असे काही रिपोर्ट दाखवले की ज्या रिपोर्टमध्ये, म्हणजे मी बघितले नाही ते रिपोर्ट, की ज्या रिपोर्टमध्ये माझं आणि त्याचं त्या रात्री काय झालं हे सगळं आता या पेपरमध्ये आहे. यावरती माधवी म्हणते, त्या रात्री काय झालं हे पेपरवरती कशाला पाहिजे? अगं CCTV फुटेजमध्ये सगळ्यांनी पाहिलं होतं, मग काय पेपरमध्ये बघायची गरज? या सगळ्यासाठी तू लग्न केलंस, काही गरज नाहीये. आणि मूर्ख मुली, इतकं सगळं करून तुला मिहीरने सांगितलं होतं ना की तो तुझ्यासोबत लग्नाला तयार आहे, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत चल असं म्हणत आता मात्र तू हर्षकडे पुन्हा जायचं नाही. यावरती मिहिका म्हणते, नाही, मला हर्षला धडा शिकवायचा आहे. त्यावरती माधवी म्हणते, धडा शिकवण्यासाठी तुला तिकडे जाण्याची अजिबात गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मुक्ताने एक चुकी केले पण त्यामुळे तू दुसरी चुकी करू नकोस. दुसरी चुकी न करता या सगळ्यामध्ये मात्र आता मात्र मिहिका सांगते, एक माझं काम अपूर्ण आहे, ते काम पूर्ण करून मी येणार आहे. माधवी म्हणते, तुझं कोणतंही काम असू दे, ते मला काही ऐकायचं नाहीये, पण माझं काम आता आहे ते मी पूर्ण करणार आहे. हर्षकडून तुला इकडे आणून मिहीरसोबत तुझं लग्न करायचं आहे. तुम्ही रजिस्टर मॅरेज केलं की काय केलं ते सगळं डिटेलमध्ये सांग. तितक्यात हर्ष येतो आणि माझ्या बायकोला तुम्ही असं माझ्यापासून ओढून आणू शकत नाही, ती माझी लग्नाची बायको आहे. यावरती माधवी सांगते, माझ्या मर्जी विरुद्ध हे लग्न झालेलं आहे आणि मी त्या पद्धतीने मिहिकाकडून तसं कोर्टात सांगून तुझा डिवोर्स करून आणणार आहे. माझ्याशी वाकडं घ्यायचं नाही. आता मात्र माझ्या मिहिकाला तुझ्या तावडीतून सोडवून मी या सगळ्यामधून वाचवणार, असं म्हणत माधवीने जबरदस्त स्टँड घेत आता इकडे दोघांचीही थोबाडं फोडत मिहिका आणि हर्ष त्या दोघांना वेगळं केलेलं आहे. सावनीची हकलपट्टी केलेली आहे. मूर्ख मुक्ताच्या डोळ्यावरती असलेली झापडं काढलेली आहेत आणि मुक्ताचे डोळे खाडकन उघडलेले आहेत. आता तरी मुक्ताची अक्कल ठिकाणावरती येणार का हे पाहणं रंजक ठरेल.